Audio Jungle. Audio Jungle.
मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सर्व स्वागत. आज वसमत पंचायत समितीसमोर काय उपोषणकर्ते बसले आहेत. काय फरक मागण्या आहेत, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय मागण्या आहेत साहेब, काय सांगा?
त्या मागण्या घरकुलाविषयी गावातील तसेच गावातील पंतप्रधान घरकुल आवास योजनेत रमाई आवास योजना आणि घरकुल, पक्के घरकुल नाहीत. जे डबल घरकुल आहेत, त्याला डबल हे दिलेत.
शासनामार्फत लाखो रुपयांचा निधी येतो, परंतु तो निधी गावाच्या हितासाठी न वापरता, तुमचं म्हणणं असं आहे का कागदोपत्रीच वापरला जातो?
हो, कागदोपत्रीच वापरण्यात येतो आमचा निधी सगळा.
खांडेगाव सर्कलमध्ये लाखो रुपयांचा निधी येतो, परंतु तो गावाच्या हितासाठी न वापरता शासनाचा निधी हा अपहरण करून कागदोपत्रीच दाखवला जातो. 14 वित्त आयोग असो, 15 वित्त आयोग असो, आणि ज्यांना पक्के घरे आहेत त्यांना डबल डबल घरकुल दिला जातो, असं या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. याकडे प्रशासन कितपत लक्ष देईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमतवरून हिंगोली.